नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कार अपघातात कृषी सहाय्यक ठार, धावडवाडीजवळील घडली घटना. विजापूर गुहागर महामार्गावर धावडवाडी ते चोरोची दरम्यान कारवरील ताबा सुटल्याने झालेल्या भीषण अपघातात कृषी सहाय्यक संभाजी सदाशिव चव्हाण वयवर्ष बावन्न राहणार सिद्धेवाडी तालुका मिरज हे जागीच ठार झाले. संभाजी चव्हाण हे कसबे डिग्रज येथील बीज गुणन केंद्रात कृषी सहाय्यक म्हणून काम करत होते. त्यांची जत तालुक्यातील इलेक्शन ड्युटी होती. आज शनिवारी जत येथे निवडणूक प्रशिक्षण होते. ते संपवून गावी जात होते. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील धावडवाडी ते चोरोची दरम्यान बाबा राजे धाब्याजवळ गाडीवरील ताबा सुटल्याने स्विफ्ट डिझायर कार पलटी झाली. गाडी वेगात असल्याने अक्षरशः चक्काचूर झाला. त्या डोक्यास गंभीर इजा झाल्याने संभाजी चव्हाण जागीच ठार झाले. संभाजी चव्हाण हे शासकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील वजनदार व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अपघाती मृत्यूने मिरज तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.